बुडत्याचा पाय खोलात या म्हणीचा प्रत्यय नाशिक जिल्हा बँकेची अवस्था पाहिल्यानंतर वेगळ्यानं सांगायची गरज नाहीये, कारण नाशिक जिल्हा बँकेचे धनादेश जमा करू नका असे फलकच स्टेट बँकेनं आपल्या चेकबॉक्स समोर लावलेले आहेत. तसंच ज्या खातेदारांनी यापूर्वी चेक जमा केले असतील त्यांना चेक परत घेऊन जाण्याचं आवाहन करण्यात येत आहे. नाशिक जिल्हा बँकेच्या महत्त्वाच्या सेवा आधीच ठप्प झालेल्या आहेत. ही बँक बुडीत निघणार या भीतीपोटी अनेकांनी रक्कम भरणं सुद्धा बंद केलंय. हे कमी म्हणून की काय, आता मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होणाऱ्या बैठकीत नाशिक जिल्हा बँकेचं भवितव्य ठरणार आहे. म्हणून मुख्यमंत्री विदर्भ दौऱ्यावर असल्यामुळे ही बैठक पुढे ढकलण्यात आल्याचं समजतंय.
इतर ज्या बँका आहे, State Bank, H D F C bank, या सर्व बँकांनी बोर्ड लावलेली की जिल्हा बँकेचे धनादेश चेक काही आम्ही स्वीकारणार नाही. त्यामुळे जे आम्ही चेक दिलेले समोरच्या पार्ट्यांना, गाडीचे हप्ते असतील, काही बजाज फायनान्स वगैरे ज्या कंपन्या आहे किंवा बँक आहे, ज्यांना जे चेक दिलेले ते बाउन्स होत आहे. ते बाउन्स झाल्यामुळे आम्हाला पेनल्टी चार्जेस लागत आहे.
शेतकऱ्यांची अर्थवाहिनी ही जिल्हा बँक असते आणि सर्व शेतकऱ्यांचे मॅक्झिमम हे जिल्हा बँकेतच खाते असतात. तर ज्या पद्धतीने आता जे सरकारने नियम लादलेले आहेत ते अतिशय अन्यायकारक आहेत.